आमचे माननीय पोलीस अधीक्षक श्री पोलीस आयुक्त श्री कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनातून आम्हाला ह्या जो नवीन कायदा झालेला आहे त्याची जनजागृती करण्याचा आदेश मिळालेला आदे। त्या जनजागृती करण्याच्या आदेशान्वे आम्ही इंद्रनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नागरिकांना ज्येष्ठ नागरिक महिला यांना संपर्क करून त्यांना या नवीन कायद्याची माहिती देतो ह्या कायद्यावर नवीन कायद्यामध्ये काय बदल आलेला आहे हा जर नवीन कायद्यामध्ये मॅक्झिमम शिक्षा ही पहिली नंतर जो काही तांत्रिक म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर करून कसा पुरावा करणे याबाबत जी नवीन कायद्यामध्ये पुरावा कायद्यामध्ये निर्माण झालेला आहे त्याबद्दलची माहिती आज रोजी आम्ही यांना दिलेली धन्यवाद काही ज्येष्ठ नागरिकांशी आपण ज्येष्ठ नागरिकांना आम्ही यामध्ये असं ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात आम्ही त्यांना कुठला जोर दिलेला नाही पण सर्वसामान्यांना हा कायदा स्वतः माहिती करून घेणा घ्यावा आणि या कायद्यान्वये सगळ्यांना संरक्षण नवीन कायद्यापेक्षा जुन्या कायद्यापेक्षा नवीन कायद्यामध्ये वेगळेपणा काय आहे तो तो वेगळेपणा म्हणजे पुरावा पूर्वी प्राप्त करणे हे खूप अवघड होतं पण नवीन कायद्यानं पुरावा प्राप्त झाल्यानंतर आरोपी सुटणार नाही याची दक्षता घेतलेली आहे त्यामुळे तुम्ही घाबरू नका तुम्ही पोलीस स्टेशनला या कारण इतर काय होतं नागरिकांना काय होतं आरोपी सुटेल आणि आम्हाला त्रास देतील हा दिश हो। म्हणजे असं वाटायचं भीती वाटायची नवीन कायद्यामुळे आता आरोपी सुटणार नाही आरोपी शिक्षा जास्तीत जास्त मिळेल हे नवीन कायद्याची संकल्पना आहे हे आम्ही त्यांना सांगतो आम्ही मॅक्झिमम आपल्या मार्फतीनं पत्रकार मित्र आहे यांच्या मार्फतीनं ठराविक ठिकाणी याबाबतच बैठका घेऊन किंवा लोकांना मार्गदर्शन करणार हो। आहोत आणि सर्व नाशिक शहरामध्ये हे सर्व अधिकारी पोलीस स्टेशनचे अधिकारी ही संकल्पना राबवत आहेत आणि याच सगळं श्रेय माननीय पोलीस आयुक्त श्री कर्मिक साहेब यांच्याकडे जाते त्यांनी आतापर्यंत राबवलेल्या संकल संकल्पना आहेत ह्या संकल्पना खूप चांगल्या आहेत पहिली संकल्पना आहे ती सुरक्षा सुरक्षित नाशिक आहेत तर ही आमच्या पोलिसांसाठी आहे लोकांनी पूर्वी स्कॅन करायचे त्या ऐवजी प्रत्यक्ष पोलीस त्या ठिकाणी जाईल पब्लिकला वाटत असते की बाबा ह्या ठिकाणी पोलीस येत नाही इथं चोरी होते किंवा काय होतं तर पोलीस त्या ठिकाणी जाईल तिथं स्वतःच शिल्पी काढेल आणि ती नोंद करेल आणि ही नोंद एकदाच नाही करणार तर पोलीस सरांनी त्यामध्ये तीन वेळा कमीत कमी तीन वेळा एक पोलीस मार्शल बीट मार्शल भेट देईल पोलीस अंमलदार भेटतील पोलीस बीट अधिकारी भेट देतील अशा प्रमाणे त्या ठिकाणी सुरक्षित नाशिक सुरक्षित कसं होईल याचा दृष्टीकोनातून ते त्यांनी अभ्यास केलेलं ऍप पोलिसांना दिलेला त्या पोलिसांच्या देऊन ते आम्ही कार्यान्वित करून आणि आमचे सर्व पोलीस स्टेशनचे पोलीस बांधव हे राबवत आहेत हो एन सी एम न्यूजसाठी सचिन दिवटे नवीन नाशिक